उमरखेड विधानसभेत किसन वानखेडे यांचा सोळा हजार सहाशे एकोणतीस मतांनी विजय. काल विधानसभा निवडणुकांचा निकाल जाहीर झाला. यात उमरखेड विधानसभेतील भाजपचे उमेदवार किसन मारुती वानखेडे यांना एक लाख आठ हजार सहाशे ब्याऐंशी मते मिळाली, तर त्यांचे विरोधी काँग्रेसचे उमेदवार साहेबराव दत्तराव कांबळे यांना ब्याण्णव हजार त्रेपन्न मते मिळाली. त्यामुळे किसन वानखेडे यांचा सोळा हजार सहाशे एकोणतीस मतांनी विजय झाला. तर उमरखेड विधानसभेतील इतर उमेदवारांना किती मते मिळाली ते आपण जाणून घेऊ. यात किसन मारुती वानखेडे भाजप एक लाख आठ हजार सहाशे ब्याऐंशी मते, साहेबराव दत्तराव कांबळे काँग्रेस ब्याण्णव हजार त्रेपन्न, राजेंद्र वामन नजरधने मनसे सात हजार एकसष्ट मते, खडसे विजयराव यादवराव अपक्ष दोन हजार आठशे एक्क्याऐंशी मत, तातेराव मारुती हनवते वंचित बहुजन आघाडी एक हजार आठशे पंच्याहत्तर मत, केवटे विद्वान शामराव एक हजार चारशे तेरा मत, राहुल साहेबराव शिरसाट एक हजार दोनशे बावीस मत, मंजुषा राजू त्रिपुंडे एक हजार छेचाळीस मत, सुभाष उकंडराव रणवीर सातशे शहात्तर मत, देवानंद भारत पाईकराव सहाशे एक मत, भाविक दिनबाजी भगत पाचशे अडोतीस मते, डॉक्टर मोहन विठ्ठलराव मोरे तीनशे तेरा मत, नथ्थू संभाजी लांडगे दोनशे पासष्ट मत, बाळासाहेब यशवंत रास्ते एकशे अठ्ठ्याऐंशी मत, अंकुश युवराज रंजकवाड एकशे चौवेचाळीस मत, प्रज्ञांश रुपेश पाटील एकशे दहा मत, आत्माराम संभाजी खडसे सत्त्याण्णव आणि नोटाला सहाशे चोपन्न मते मिळाली.